ऑटोरिक्षा चालकांनो सावधान! बेशिस्तपणा दाखवाल तर थेट होणार गुन्हा दाखल. लातूर शहरातील वाहतुकीची समस्या पाहता यामध्ये बेशिस्तपणे वाहन चालवणारे व रस्त्यावर अडथळा निर्माण होईल अशा ऑटोरिक्षा चालकावर दंडात्मक कारवाई तर सुरूच आहे. मात्र दंडात्मक कारवाई करूनही जे ऑटोरिक्षा चालक बेशिस्तपणे आणि वाहतुकीस अडथळा निर्माण होईल असे वर्तन करतील त्यांच्यावर आता दंडात्मक कारवाईसह थेट गुन्हा दाखल करण्याचे आदेश लातूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी दिले आहेत. दंडात्मक कारवाई किंवा गुन्हे दाखल करणे एवढाच आमचा हेतू नसून वाहनधारकांना शिस्त लावण्यासाठी कधीकधी कडक भूमिका पोलिसांना घ्यावी लागते. त्यामुळे वाहतूक व्यवस्था सुरळीत आणि शिस्तबद्ध होण्यासाठी हा आमचा प्रयत्न असल्याचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.
लातूर शहरातील प्रामुख्यानं वाहतूक समस्येचा त्या ठिकाणी आढावा घेतल्यानंतर असं प्रकर्षानं जाणवतं. या ठिकाणी जे ऑटोरिक्षा आहेत त्यांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि या ऑटो चालकांमध्ये प्रवासी घेण्यावरनं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्पर्धा दिसून येते आणि त्यामध्ये मग अत्यंत बेशिस्तप्रमाणे ऑटोची जी काही वाहतूक केली जाते त्यामध्ये प्रवासी घेण्यासाठी रस्त्याच्या मध्येच ऑटो थांबवणे, ऑटोचा स्टॉप नसताना ऑटो त्या ठिकाणी थांबवणे, रस्त्यामध्ये इतर रहदारीला किंवा वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीनं ऑटोची त्या ठिकाणी पार्किंग केली जाते आणि त्याचबरोबर अत्यंत धोकादायक पद्धतीनं ऑटोमध्ये फ्रंट सीट बसूनसुद्धा जी प्रवासी वाहतूक केली जाते, तर या सर्व बाबींच्या अनुषंगानं नियमांचं पालन करण्याबाबत, फ्रंट सीट पॅसेंजर प्रवासी वाहतूक न करण्याबाबत, केवळ ऑटो स्टॉप जे दिलेले आहेत तर त्याच ठिकाणी प्रवासी चढउतार करण्याबाबत, तसेच जे मुख्य चौक आहेत त्या सर्व चौकांमध्ये वाहतुकीस अडथळा टाळण्यासाठी त्या चौकापासून 50 मीटरच्या पुढे जाऊन रिक्षाचालकांनी प्रवासी घ्यावेत व किंवा उतरवावेत या अनुषंगानं सातत्यानं आवाहन केलं जात आहे. त्या अनुषंगानं नियमांचं पालन करण्यासाठी सुद्धा लातूर शहर पोलीस वाहतूक शाखेकडनं त्या ठिकाणी आवाहन केलं जात आहे. या अनुषंगाने आवाहन केल्यानंतरही काही रिक्षाचालक जे आहेत तर ते रिक्षाचालक हे त्याला जुमानत नसल्यामुळं त्यांच्यावर दंडात्मक कारवाईसुद्धा त्या ठिकाणी सातत्याने केली जात आहे. दंडात्मक कारवाई केल्यानंतरही जे ऑटोचालक आपले नियमभंग करतील किंवा वाहतुकीस अडथळा होईल अशा पद्धतीने जर वाहतूक करत असतील तर दंडात्मक कारवाई केल्यानंतरही जर त्यांच्यामध्ये सुधारणा होत नसेल तर अशा ऑटो चालकांवर आता मोटर व्हेकल ॲक्ट तसेच इतर कायदेशीर कलमान्वये त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याची कार्यवाही करून ऑटोवर सुद्धा त्या ठिकाणी कार्यवाही केली जाणार आहे. एकूणच लातूर शहरातील वाहतूक व्यवस्थेला वळण लावण्यासाठी आणि जे काही त्याच्यामध्ये शिस्त येण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना लातूर शहर वाहतूक शाखेकडनं आणि लातूर पोलिसांकडनं केल्या जात आहेत.
नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.